उपवास करतो, प्रेयर करतो, देवाकडे साकडं घालतो, विनंती करतो, रथबादल्या करतो आणि एवढं करून देखील मंडळीतले लोक तंत्र मंत्र जादू टोण्याच्या नादी लागतात. आणि सेवक एवढे कष्ट घेऊन 15 मिनिटात तुम्ही कल्पना करा 4000 रुपये तो घेऊन गेला आणि देवाच्या सेवकांनी किती प्रार्थना केल्या तरी देवाच्या सेवकांच्या हातात काय मिळणार आहे? किती देणार आहे? किती देवाच्या सेवकाला देतात लोक? मी ही गोष्ट ऐकली त्यावेळेस माझ्या हृदयाला खूप वाईट वाटलं. आणि एक देवाचा सेवक या नात्याने जर मला एवढं वाईट वाटलं तर ज्याने त्या आजीला घडवलं आणि त्यांच्यामध्ये देवाचा आत्मा श्वास आहे, त्या देवाला किती वाईट वाटलं असेल की आजी देवाला सोडून, परमेश्वराला सोडून त्या मंत्रतंत्राच्या नादी लागलेल्या आहे. कशासाठी? फक्त आरोग्य मिळण्यासाठी. प्रश्न आहे. तर देवाच्या लोकांनो, तुम्ही आणि मी या गोष्टी शिकत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आम्ही, ती म्हणजे एक प्रभूकडे आमची सदैव प्रार्थना करायची. जीवनासाठी असेल, घरासाठी असेल, आरोग्यासाठी असेल किंवा जे काही आम्हाला पाहिजे ते आम्ही प्रभूकडे प्रार्थना करून स्वर्गीय पित्याकडे मागितलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला इलाज करायचा असेल तर आम्हाला देवाने या जगामध्ये डॉक्टर ठेवलेले आहेत. देवाने त्यांना चांगले शिक्षण दिलेलं आहे, जगामध्ये अभ्यास त्यांनी चांगला केलेला आहे. त्या डॉक्टरांचा सल्ला मार्गदर्शन आपण घ्यायला पाहिजे. या पलीकडं तिसरा आम्ही कुठंच गेलं नाही पाहिजे. आमेन. जोराने म्हणा आमेन. तिसरा व्यक्ती आम्ही पाहायचा नाही. मंडळीतल्या लोकांनी हे नेहमी ठरवायचं. आणि बायबल मध्ये असं लिहिलं आहे, दुखणं किंवा रोग किंवा आजार किंवा संकट आमच्या जीवनात ज्यावेळेस येतात ते आमच्या फायद्यासाठी येत असतात. आजार आमच्या जीवनात ज्यावेळेस येतात त्यावेळेस आमचं काही नुकसान होणार नाही, तर आमचा देव, आमचा प्रभू आम्हाला निरोगी करतो. परंतु आम्ही नम्र व्हावं या आजाराच्या पाठीमाग हा देवाचा उद्देश असतो. आमेन.
चला आपण आता पुढे जाऊया की वाईट आत्म्याला नियंत्रित करण्यासाठी. तर यिर्मयाचं पुस्तक आपण वाचूया. यिर्मयाचं पुस्तक अध्याय क्रमांक 27 कडे आपण जाऊया आणि वचन क्रमांक 9 आज आपण वाचूया.
तुमचे संदेष्टे, तुमचे दैवज्ञ, तुमचे स्वप्नद्रष्टे, तुमचे मांत्रिक व तुमचे जादूटोणा करणारे तुम्हास म्हणतात की बाबेलच्या राजाची सेवा करू नका, त्यांचे तुम्ही ऐकू नका.
तर या वचनामध्ये तुम्ही आणि मी पाहतो, देव संदेश त्यांना सांगतो की खोट्या संदेश त्यांच्या भाकितांवर किंवा त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. देव कोणाला सांगतो? संदेश त्यांना. है ना? जगामध्ये आज आम्ही पाहतो की खूप खोटे संदेश घुसलेले आहेत, आलेले नाही, माझ्याकडे पहा, पाठवलेले नाही, तर ते मंडळीमध्ये घुसतात. घुसणारे संदेश नसतात, पाळक नसतात, मेंढपाळ नसतात, वडील नसतात, पास्टर नसतात, ते चोर असतात. आणि हे खोटे संदेश तयार स्वतः झालेले आहेत आणि हे खोटे संदेश आज मंडळीच्या घरामध्ये किंवा मंडळीच्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये जाऊन त्या लोकांना चुकीचं सांगितलं त्यांच्या मुखातून जात आहे. तर परमेश्वर तुमच्या संग आणि माझ्या संग बोलत आहे की आजपर्यंत तुम्हाला जे शिक्षण मिळालं आहे त्या शिक्षणावर तुम्ही भरोसा ठेवा. आमेन. वचनावर भरोसा ठेवा. देवाने जे लोक तुमच्यासाठी नियुक्त केलेले आहेत, निवडलेले आहेत, नेमलेले आहेत आणि तुमच्या जीवनासाठी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी ठेवलेले आहेत, त्या लोकांचं तुम्ही ऐकणं मंडळीतल्या लोकांना फार गरजेचं आहे. म्हणा आमेन. तर जे लोक निवडलेले नाहीत ते लोक देवाच्या वचनाला मान, सन्मान, आदर देत नसतात.
बरोबर आहे ना? परमेश्वराच्या व्यवस्थेला किंवा जे काही नियम किंवा देवाचं वचन आमच्या समोर मांडलेलं आहे त्यांना ते जुगारतात, ते त्याला तुच्छ लेखतात आणि त्यांच्या बुद्धीला पटेल, त्यांच्या मनाला पटेल, त्यांच्या विचारांना पटेल तसं त्या मंडळीतल्या लोकांना खुश करण्यासाठी आणि काहीतरी त्या मंडळीतून पैसा उकळण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी, पैसा मिळण्यासाठी त्या मंडळीतल्या लोकांना फसवत असतात. बोले येशू प्रभू की. तर परमेश्वराची इच्छा आहे की तुम्ही आणि मी फसवले जाऊ नये. तर परमेश्वराचा आत्मा मंडळीला सावधान करत आहे. तर या वचनात लिहिलं आहे, कारण ते तुम्हाला बाबेलाच्या राजाच्या गुलामगिरीतून सुटका मिळवून देण्याचे खोटे आश्वासन देतील. है ना? म्हणा बाबेलाचा राजा, सगळे म्हणा बाबेलाचा राजा. बाबेलाचा राजा हा यहुदी लोकांचा किंवा इस्रायल लोकांचा हा शेवटचा राजा आहे. त्या काळात राजाला मान दिला जायचा, राजा नियुक्त केला जायचा. तर हा शेवटचा राजा आहे हे तुमच्या आणि माझ्या लक्षात ठेवा. कुणी तुम्हाला प्रश्न विचारील की इस्रायलाचा किंवा यहुदी लोकांचा शेवटचा राजा कोण? तर सदकिया हा यहुदी लोकांचा शेवटचा राजा आहे आणि देवाने नबूखदनेसर या बाबुलीन राजाला पृथ्वी तलावरती अनेक राष्ट्र त्याच्या हातामध्ये देण्यास देवाने ठरवलं. बघा, देवाची योजना आता आपण समजून घ्या. बाबेलन किंवा राजा जर तुम्ही आणि जरी पाहिला तर त्याच्याविषयी शब्द वापरला जातो घमंडी. म्हणा सगळेजण घमंडी, म्हणा गर्विष्ठ, हा अभिमानी. तर हा शब्द त्याला वापरण्यात आलेला आहे. पण खोटे संदेश येऊन या ठिकाणी मंडळीतल्या लोकांना किंवा यहुदी लोकांना काय सांगत आहे की या राजाच्या गुलामगिरीत तुम्ही जाणार नाही. हा राजा तुमच्यावर सत्ता चालवणार नाही, तुमच्यावर तो धनीपण करणार नाही, तुमच्यावर तो राज्य करणार नाही. बघा, ज्यावेळेस परमेश्वर असं सांगतो की यहुदी लोक गुलामगिरीमध्ये जाणार आहे आणि या वचनात लिहिलंय परमेश्वर या बाबिलोनी राजाला पृथ्वी तलावर अनेक राष्ट्र त्याच्या हातामध्ये देईल, त्याच्या मुठीमध्ये येईल. आता तुम्ही आणि जगामध्ये या गोष्टी पहा जरा, कोण कोणाला, कोण कोणाच्या देशाला काबीज करतं किंवा ताब्यामध्ये घेतो. त्याच्या हुकमाशिवाय कुठलाही देश चालचूल करू शकत नाही. जे तो व्यक्ती बोलेल त्याचप्रमाणे तिथं घडेल, त्याच्या पलीकडे काही घडणार नाही. येशू प्रभू की. तर परमेश्वराने जी योजना केली होती ती देवाची योजना या 5 ते 7 वचनामध्ये तुम्ही पुढे वाचलं तर तुमच्या लक्षात येईल, देवाने योजना केली आणि ती योजना तशीच परिपूर्ण झाली. येशू प्रभू की. आणि पुढे आम्ही वाचतो की सर्व साम्राज्य किंवा सत्ता आपल्या महान देवाच्या संकल्पानुसार उदयास येतात किंवा लयास जातात. आता बघा, तुमचा आणि माझा देव आज कोण आहे? स्वर्ग आणि पृथ्वीचा निर्माण करणारा. म्हणा, स्वर्ग आणि पृथ्वीचा निर्माण करणारा. जरी आमचा देव स्वर्गामध्ये राहत आहे, पण स्वर्गामधून संपूर्ण पृथ्वी तलावर तो सत्ता चालवतो. कोणाला विजय द्यायचा आणि कोणाला खाली पाडायचा, कोणता देश उंच झाला पाहिजे आणि कुठला देश या ठिकाणी खाली लयास म्हणजे अधोगतीला गेला पाहिजे, हा आमचा स्वर्गात बसणारा परमेश्वर निर्णय घेतो. तर या मागच्या वचनामध्ये तुम्हाला आणि मला बघायला मिळायची की देवाने जे ठरवलं आहे तर देव त्याच गोष्टी परिपूर्ण करतो. म्हणा सगळेजण आमेन. देवाच्या इच्छेशिवाय म्हणतात ना झाडाचं, म्हणा सगळेजण, झाडाचं पानही हलत नाही. पण खोटे संदेश या यहुदी लोकांमध्ये यायचे किंवा देवाच्या लोकांमध्ये यायचे आणि ते सांगायचे या ठिकाणी बाबेलाचा राजा त्याच्या गुलामगिरीतून सुटका मिळवून देण्यासाठी या ठिकाणी ते खोटे खोटे आश्वासने त्यांना द्यायचे की तुम्ही गुलामगिरीमध्ये जाणार नाहीत. हालेलुया.
गुलामगिरीतून सुटका मिळवण्यासाठी किंवा बंदीवासातून सुटका मिळवण्यासाठी हे खोटे संदेश ते काय करायचे, या ठिकाणी मंडळीतून यायचे आणि त्या मंडळीला चुकीचा मेसेज, चुकीचा सल्ला, चुकीचं मार्गदर्शन, चुकीचा उपदेश, चुकीच्या भविष्यवाण्या त्या ठिकाणी त्यांना सांगायचे. तर आज देखील तुम्हाला आणि मला बघायला मिळत आहे, असे कितीतरी लोक घरामध्ये येतात, विश्वासणाऱ्यांच्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये जातात आणि त्यांना देवाने निरोप दिलेला नाही तरी ते आपल्या बुद्धीने विश्वासणाऱ्यांच्या घरामध्ये जाऊन काहीतरी चुकीचा संदेश त्यांना देतात. आणि मग मंडळीतले लोक जे आहेत ते भयभीत होतात, घाबरून जातात आणि घाबरल्यानंतर ते म्हणतात, अरे हे पास्टर आमच्या घरामध्ये आले, हे ब्रदर आमच्या घरामध्ये आले आणि त्यांनी माझ्या मुलीची भविष्यवाणी अशी केली, त्यांनी माझ्या मुलाची भविष्यवाणी अशी केली, त्यांनी माझ्या घरात अशी करणी जादूटोणा तंत्र मंत्र केलेलं सांगितलं. तर आपल्याला ही गोष्ट शिकायची आहे, हे वाईट आत्म्याचं काम आहे. काय आहे? वाईट आत्म्याचं काम आहे. या लोकांना चालवणारा दुष्ट आहे, शैतान आहे, अशुद्ध आत्मा आहे. तर मंडळीतल्या लोकांनी ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की खोटे लोक तुम्हाला नेहमी दबावामध्ये ठेवतील, गुलामगिरीमध्ये घेऊन जातील, चुकीचा संदेश तुम्हाला देतील, तुमच्या घरामधलं वातावरण शांतीचं असणार ते बिघडवतील, बरेच काही करतील. आणि अशा लोकांच्या जर तुम्ही नादी लागले तर तुमचं घर, कुटुंब अस्त व्यस्त झाल्याशिवाय राहत नाही. आणि या शेवटच्या दिवसामध्ये तुम्ही आम्ही पाहतो, रेग्युलर चर्च मध्ये जाणारी ती आजी, येणारी आजी क्षणामध्ये तिनं निर्णय बदलून टाकला आणि तंत्र मंत्राच्या नादी लागला आणि 10 ते 15 मिनिटात 40,000 रुपयाला गंडा घातला. आणि परत त्यांनी सांगितलं, 7-8 दिवसांनी मी पुन्हा येणार आहे. 7-8 दिवसांनी मी आल्यानंतर मला 15,000 रुपये पाहिजे. तर 15,000 देण्यासाठी पण ती आजी आज तयार झाली आणि ते झालं पण.
म्हणजे आता बघा, शेतातला माल गेला, सरकारने आपल्याला हेल्प केलं, थोडंफार सहाय्य केलं आणि तो पैसा आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये, परिवारामध्ये किंवा शेतामध्ये आपल्याला लावायचा आहे, पुन्हा शेत बनायचं आहे, तयार करायचं आहे किंवा त्याला नांगरायचं, डोंगरायचं आहे किंवा कुटुंबात खर्चायला तो कामा आलेला असता आणि तो पैसा आता तिना त्या मांत्रिकाच्या, त्या तंत्र करणाऱ्यांच्या हातामध्ये देऊन टाकलेला आहे. आणि हे जर पैसे देवाच्या सेवकांनी जर मागितले असते तर बोला, हा जर देवाचा सेवक प्रार्थनेच्या द्वारे, प्रोफेसीच्या द्वारे तुमचं हित झालं, कल्याण झालं तर तुम्ही त्याला किती देता? हे फार महत्वाचं. 10 रुपये, 20 रुपये आणि जास्तीत जास्त 50 रुपये, जास्तीत जास्त 100 रुपये. त्या पलीकडं कुणीही पैसा देवाच्या सेवकाला देत नाही. पण तांत्रिक आणि मांत्रिक आपल्या घरामध्ये आलं, तो जे बोलेल ABCD मध्ये त्या संपूर्ण गोष्टी करण्यासाठी मंडळीतले लोक लगेच तयार होतात. पण हे लक्षात ठेवलं पाहिजे, त्यांना चालवणारा हा दुरात्मा आहे, त्यांना शिकवणारा हा दुरात्मा आहे आणि त्याच्याद्वारे तुम्हाला आणि मला फसवणारा देखील दुष्ट आत्मा आहे. आणि ती तंत्र मंत्राची शक्ती काय करते? नेहमी वाईट काम करत असते. काय करते म्हणा? वाईट काम करते. म्हणजे परमेश्वराच्या वचनात तुम्हाला मला बघायला मिळतं की या ठिकाणी परमेश्वर तुम्हाला यिर्मयाच्या द्वारे सांगत आहे, अशा खोट्या संदेष्ट्यांचं किंवा खोट्या सेवकांचं तुम्ही ऐकत जाऊ नका. म्हणा आमेन. ऐकत जाऊ नका. खोटे संदेश भरपूर तुम्हाला शब्द देतील, आश्वासने देतील, प्रोफेशा तुमच्या करतील, परंतु लक्षात ठेवा, ती प्रोफेसी देवाच्या वचनातून केलेली आहे का हे तपासणं गरजेचं आहे. नाही तर मला डोळे बंद केल्यानंतर एका क्षणात बाई दिसली आणि तिनं तुझ्यावरती करणी केलेली आहे. एका क्षणामध्ये घरामध्ये येते कुणीतरी किंवा येतो कुणीतरी आणि लगेच प्रार्थना केल्यानंतर लगेच त्याला राक्षस वृत्ती बाई दिसती, राक्षस वृत्ती माणूस दिसतो, दुरात्म्याची शक्ती दिसती, काहीतरी वेगवेगळं तिला दिसतं आणि लगेच ती समोरच्या लोकांना सांगून टाकते की तुझ्या घरामध्ये असं असं आहे, तुझ्या घरामध्ये तसं तसं आहे.
तर हे खोटे संदेश ते काय करतात? माणसाला भयभीत करतात, कारण त्यांच्यामध्ये दुरात्मा आहे, त्यांच्यामध्ये अशुद्ध आत्मा आहे. आणि अशुद्ध आत्मा, दुरात्मा आणि सैतानी आत्मा ज्याच्यामध्ये आहे ते लोक मंत्र तंत्राच्या द्वारे मंडळीतल्या लोकांना फसवत असतात. हे लक्षात ठेवा. येशू प्रभू की हा, म्हणून तुम्ही आणि मी फसवले जाऊ नये ही प्रभूची इच्छा आहे. मग यिर्मया काय म्हणतो? त्यामुळे परमेश्वराचे ऐका आणि बाबेलाच्या राजाला शरणगती पत्करावी, म्हणजे तुम्ही जिवंत राहाल. तर त्या राजाच्या हातामध्ये जर देवाने सत्ता देण्याचं ठरवलेलं आहे तर परमेश्वराच्या वचनात दिला आहे, यिर्मया देवाचा सेवक आहे, भविष्यवादी आहे आणि तो भविष्यवादी मंडळीतल्या लोकांना सांगत आहे त्या काळामध्ये की बाबेलोन जो राजा आहे त्याच्या हातामध्ये सत्ता देवाने देण्यात आलेली आहे, तर तुम्ही त्या राजाला शरण जा, तुम्ही मनाने काही करू नका, तर तुम्ही जिवंत राहाल. वर बघा, तर तुम्ही जिवंत राहाल. आहे का नाही? आज बघा, फॉर एक्झाम्पल साठी सोपं समजण्यासाठी तुम्हाला आणि मला, आज आपली सत्ता चालवणार कोण आहे? पंतप्रधान कोण आहे? मी पंतप्रधान विचार, हा मोदी साहेब आहे. तर आता गेली 12-13 वर्षापासून, 12 झाले असेल, 12 वर्षापासून जवळपास मोदी साहेब खुर्चीवरती आहे. त्यांनी जो हुकूम काढलेला आहे त्या हुकमाशिवाय खाली राज्य सरकार काही करू शकणार, बरोबर आहे ना? हा किंवा नाही? जे शब्द ते बोलतील वरतून तो शब्द संपूर्ण देशाला ऐकावा लागतो, कारण देशाचे काय ते म्हणा काय आहे, पंतप्रधान आहे. त्यांनी नियम बदलला तर आपल्याला त्यांच्या नियमात चालावंच लागेल. राजाला खुर्चीवरती बसवणं हे देवाच्या हातामध्ये असतं. म्हणा आमेन. पंतप्रधान त्यांना बनवलं आहे, तेही देवाने बनवलं आहे.
बरोबर आहे? तर हे उदाहरण तुमच्या आणि माझ्या लक्षात ठेवा की त्यांनी जे काही केलं आहे किंवा करण्याचा निर्णय घेतलेला आहे, भारत देशातील प्रत्येक व्यक्ती त्याप्रमाणे करण्यास तयार असतो. त्या पलीकडे तो काही करणार नाही, कारण त्यांच्या हातात सत्ता आहे. बरोबर आहे की नाही? त्यांच्या हातात कायदा आहे, त्यांच्या हातात कानून आहे. काय बदलायचं, काय त्याच्यामध्ये भर घालायची, काय काढायचं, काय त्याच्यामध्ये भर टाकायची, हे ते निर्णय घेतात. आणि मनुष्य प्राणी प्रत्येक जण त्याप्रमाणे करतो, कारण आपण भारत देशामध्ये राहतो. म्हणा आमेन. जर आपण भारत देशामध्ये राहतो, मग आपल्या ही गोष्ट लक्षात येते की या ठिकाणचे जे रूल्स आहे आपल्याला पाळले पाहिजे. आहे कोणी या ठिकाणी भारत देशाचे रूल पाळत नाही तर भारत देशामध्ये त्याला राहता येणार.